हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि जे लोक महाराष्ट्रातील जे स्टुडंट्स PhD करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आता आली आहे, ती म्हणजे PET exam Solapur युनिव्हर्सिटीची नोटिफिकेशन आली आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे ही जी PET notification आहे ती NEP 2020च्या सर्व गाईडलाईनला धरून आहे आणि त्यानुसार तर PET exam जी आहे तर ती घेतली जात आहे. तर त्यामुळं आपल्याला जास्त आनंदी होण्याचं कारण असं आहे की बाकीच्या सर्व युनिव्हर्सिटीसुद्धा आता PET exam घेतील. जसं की आता न्यूजमध्ये आपण बघितलंय की पुणे युनिव्हर्सिटीसुद्धा PET घेण्यासाठी जे आहे तर ते हालचाल त्यांनी चालू केली. तर ह्या युनिव्हर्सिटीमध्ये आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळ्यात लक्षपूर्वक तुम्ही ऐका, जी एक्झाम आहे तर ती एक्झाम तुमच्या घरून होणार आहे, म्हणजे तुम्ही घरून तुमच्या मोबाईल फोनवर एक्झाम देऊ शकाल, राईट. आणि 476 जागा या पेटमध्ये आहेत, म्हणजे 476 सीट्स आहेत, त्या सीट्स वाढू शकतात. तर सर्व डिटेल मी याच्यात बघेल. तर दोन आनंदाच्या बातम्या जसं मी सांगितलं की पहिली म्हणजे एक्झाम घरून होईल आणि दुसरी म्हणजे बाकीच्या युनिव्हर्सिटीच्या PET घेण्यासाठी मार्ग जो आहे तर तो मोकळा झाला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट, म्हणजे असा कुठलाही डाऊट नसेल जो मी क्लिअर करणार नाही. आणि जर तरी तुम्ही हा व्हिडिओ बघूनही जर तुम्हाला वाटलं की काही डाऊट आहे तर तो कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा, तुम्ही 100% मी रिप्लाय तुम्हाला तिथे करणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ही पेटची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि याचे जे दिनांक आहे तर डेट्स हे बघा इथं सर्व काही आहे. तर सुरुवात तुम्ही कुठून करावी तर मी तुम्हाला सर्व सुरुवातीपासून सांगेल. तर या डेट्स आहेत, तर 13 तारखेपासून जे आहे तर ॲप्लिकेशन जे आहे तर चालू झालेत. लास्ट डेट जे आहे तर 6 जुलैपर्यंत, म्हणजे 6 अजून आपल्याकडे जवळपास 20 दिवस शिल्लक आहे, तर 6 जुलैपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता. जसं की म्हटलं की परीक्षा जी आहे तर ती ऑनलाईन होणार आहे, घरून होणार आहे. तर 18 ते 20 जुलै पर्यंत तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता, राईट. आणि मेन तुमची जी एक्झाम आहे तर ती आहे 21 तारखेला सकाळी असेल आणि 21 तारखेला दुपारी तुमचा पेपर 2 असेल. तर पेपर 1 काय असेल तर तो research methodology आहे आणि त्याचा सिलेबस थोडासा त्यांनी जो आहे तर तो चेंज केला आहे. तो काय केला आहे हे पण आपण तिथे बघू. आणि सर्व हा जो पेपर 1 आहे तो सगळ्यांना कॉमन आहे, प्रत्येक विषयात वेगवेगळा सिलेबस दिलाय पण तो सिलेबस सेमच आहे. आणि पेपर 2 जो आहे तर तो दुपारी होईल. आणि हे बघा याच्यात किती मार्क आहे तर 50 मार्काला पेपर 1 आहे, 50 मार्काला पेपर 2 आहे. दोन्ही मिळून जनरल कॅटेगरीसाठी 50 मार्क पाडावे लागतील पास होण्यासाठी. आणि मिनिमम पेपर दोन्हीपैकी एका मिनिमम जे मार्क आहे तर 20 मार्क तुम्हाला पाडावे लागतील आणि दोन्ही मिळून 50% पाडायचे. म्हणजे एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला 50% पासिंगसाठी महत्त्वाचे आहेत, राईट. तर आणखीन ग्लोबल ऑनलाईनवरती आम्ही जे आहे तर तुमच्यासाठी एक हे चालू केलंय, कोर्स चालू केला आहे. तो नवीन कोर्स जो असेल तर ह्या कोर्समध्ये काय असेल, पेपर 1 मध्ये आम्ही कव्हर करू सर्व अभ्यासक्रमावर आधारित लाईव्ह लेक्चर डेली होतील 6 वाजता. त्यानंतर रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, नोट्स मिळतील आणि ह्या पूर्ण अपडेटेड नोट्स असतील. जसा तुमचा सिलेबस युनिव्हर्सिटीचा आहे तशा त्या स्वरूपात 10 मॉड्यूल्समध्ये तुम्हाला नोट्स मिळतील आणि तुम्हाला कंप्लीट गायडन्स मिळण्यात येईल. जसं तुम्ही या कोर्सला एनरोल कराल तर तुम्हाला जे आहे तर आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करू आणि याची जॉईन करण्यासाठी हे 2 नंबर आहे, ते फक्त व्हॉट्सअप करा. फी जी आहे तर फक्त 799 आहे. आणि दुसरी गोष्ट, पासिंगची 100% गॅरंटी मी तुम्हाला देतोय. तर तुम्ही फेल झाले तर तुमचे पैसे जे आहे तर आपण रिटर्न करू, ही ग्लोबल ऑनलाईनची गॅरंटी असते, राईट. तर तुम्ही लवकरात लवकर हा कोर्स जॉईन करा. तुमचा सिलेबस एक्झामपूर्वी आपण संपवू लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर थ्रू. काही डाऊट असेल, कुठलाही डाऊट असेल तर तो आपण ग्लोबल ऑनलाईन जे आहे तर तुमचा डाऊट आपण क्लिअर करू. इथे काही डाऊट असेल कोणाला तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि हा कोर्स नक्कीच जॉईन करा. मी तुम्हाला पासिंगची जी आहे तर हमी ग्लोबल ऑनलाईनवर देतो. तर तुम्ही म्हणाल सर तुम्ही कशी हमी देता, तर आमचा हा एक्सपिरियन्स आहे. 2018 पासून आपण पेट एक्झामचं प्रिपरेशन करतो. जवळपास 5000 विद्यार्थी ऑल ओव्हर इंडिया आपल्याकडनं पास झाले आहेत आणि तो एक्सपिरियन्स आणि आपण नवीन नवीन ज्या गोष्टी आपण त्यात करतो, राईट, नवीन नवीन गोष्टी आपण यात ॲड केल्या आहेत, तर असं आपण प्रिपरेशन करून घेतो की तुम्ही फेल होणं शक्यच होत नाही जर अभ्यास केला तर, राईट. तर लवकरात लवकर या कोर्सला जॉईन करा आणि बाकी काही डाऊट असेल तर मला कळवा. तर राईट, तर आपला पेपर जो आहे तो 21 तारखेला होईल सकाळी research methodology चा आणि पेपर 2 जो असेल तो 21 तारखेला दुपारी होईल, राईट. आणखीन एक गोष्ट सोलापूर युनिव्हर्सिटीत आहे, तुम्ही 2 पेपर 2 सब्जेक्टमध्ये परीक्षा देऊ शकता. तर जर तुम्हाला पण त्याची वेगळी फी भरावी लागेल आणि याची जी दुसरा सब्जेक्ट जर तुम्ही घेतला असेल तर तिची 22 तारखेला परीक्षा होईल. तर पहिलं तुम्ही काय करा, आता सुरुवातीपासून आपण जाऊ गुगलवर PAH Solapur university काय टाकायचं आहे, फक्त PAH Solapur university टाकायचं आहे. पहिली लिंक येईल त्याला क्लिक करा. तिथे क्लिक केलं की बघा तुमच्या समोर जे आहे तर असा इंटरफेस येतो. हा आपला सोलापूर युनिव्हर्सिटीचा इंटरफेस आहे. पहिली स्क्रोलिंग जे ॲडव्हर्टाईज दिसते इथं क्लिक करा. इथे एकदा क्लिक केलं, हे बघा हा जो आहे तुम्हाला जर माझा कर्सर दिसत असेल तर इथे क्लिक करा. Click here for PET 09, 9वी पेट जे आहे तर सोलापूर युनिव्हर्सिटी घेत आहे, तर तो तुम्हाला इथे घेऊन जाईल, राईट. आणि ते सर्व गोष्टी इथे दिल्या आहेत, वन बाय वन इथे दिल्या आहेत. तुमचा सिलेबस दिला आहे, तुमचा पेपर पॅटर्न दिला आहे, राईट. तर आपण एक एक गोष्ट बघू. आता डेट्स आपण बघितल्या, आता दुसरं आपण बघूया. हे बघा डेट्स झाल्यात, त्यानंतर काही गोष्टी आपण बघून घेऊया. सिलेबस बघा, तर प्रत्येक याचा सेपरेट सिलेबस आहे, पण पेपर 1चा जो सिलेबस आहे, राईट, तो सगळ्यांना सेम आहे, एवढं लक्षात ठेवा. पेपर 1चा जो सिलेबस आहे तो सगळ्यांसाठी सेम आहे. त्यात 10 युनिट आहेत, fundamental of research, defining research problem, literature survey, current trends in research, त्यानंतर research proposal, then data collection, then hypothesis, research ethics, application of ICT, funding agencies, ह्या 10 टॉपिक आहेत. तर ग्लोबल ऑनलाईन जसं मी सांगितलं की तुम्हाला 10ही टॉपिकवर note, test series, live lecture, video lecture सर्व आम्ही प्रोव्हाइड करू. तर याची पासिंगची गॅरंटी आपल्याकडे असेल, मी आत्ताच सांगितलं आहे, राईट. नंतर दुसरी गोष्ट आहे पेपरचा फॉर्मॅट कसा असेल, राईट. समजा तुमचा पेपर असेल सकाळ, तर याच्यात काय असेल, तो research methodology चा पेपरमध्ये 50 मार्क असतील, टोटल 50 प्रश्न असतील, एका प्रश्नाला 1 मार्क आणि निगेटिव्ह मार्किंग तिथे नसेल, राईट. तर हा झाला तुमचा पेपर 1. आणि पेपर 2 मध्ये पण 50 मार्क, 50 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 1 mark, no negative marking, right. तर थोडंसं मी फास्ट घेतोय, तुम्हाला जर काही डाऊट असेल किंवा काही गोष्टी असतील, कारण आता सर्व मी इथे तुम्हाला सांगणार आहे, तर थोडा वेळ जो आहे तो आपला जास्त जाईल आणि व्हिडिओ मी थोडा शॉर्ट करेल, कारण मग जास्त व्हिडिओ बनवला तर मग तो बोर होऊन जातो नाही का विद्यार्थ्यांना, राईट. तर इथे बघा हे आहे फी किती आहे, तर ॲप्लिकेशनसाठी जनरलसाठी जी फी आहे तर ती 1200 आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 800 आहे. आणि ह्या आहेत ते कॅटेगरी वाईज जागा तुम्ही बघून घ्या. कधी कधी असं होऊन जातं की तुमच्या कॅटेगरीमध्ये जागाच नाही आहे, मग काय करायचं, मग ओपनमधनं अप्लाय करा, राईट. तर ह्या कॅटेगरी वाईज जो आहे तर डाटा इथे दिला आहे, राईट. आणि गाईड लिस्ट आता इथे बघा कुठल्या विषयात किती जागा आहेत हे इथं दिलंय, सर्व जागांचं एकदम पद्धतशीर त्यांनी दिलं, इथे काहीच कन्फ्युजन त्यांनी ठेवलेलं नाहीये. कॉमर्स, इंग्लिश प्रत्येक सब्जेक्टमध्ये जे आहे तर जागा आहेत आणि टोटल तुम्ही बघू शकता 476 जागा ज्या आहेत टोटल आहे. तर मी हे सर्व काही वाचून दाखवू शकत नाही, पण याच्या लिंक मी एक लिंक दिली की तुम्ही तिथे हे बघा इथे सर्व तुम्हाला बघायचं आहे, राईट. इथे सर्व दिलेलं आहे, राईट. इथे सर्व काही तुम्हाला दिलेलं आहे, पेटची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, गाईड लिस्ट पण आहे, राईट. सर्व गोष्टी इथे आहेत, तुम्ही त्या बघून घ्या. आणि रिझर्वेशनचा चार्ट पण आहे, everything is here, right. तर तुम्हाला कुणालाही काही डाऊट असेल, आता हे सर्व ॲप्लिकेशनबद्दल विचारलंय, एलिजिबिलिटीबद्दल विचारता, आता ह्या गोष्टी तर मी सांगितलेल्याच आहे, राईट. यात तुम्हाला काही डाऊट नसेल. आता इथं पासिंगबद्दल त्यांनी सांगितलं की 50% research methodology, 50% सब्जेक्ट. आणि एवढं लक्षात घ्या 50% दोन्ही मिळून तुम्हाला पासिंगसाठी पाहिजे जनरलसाठी, पण मिनिमम मार्क एकामध्ये 20 पेक्षा कमी नको. म्हणजे 50 मार्क research methodology मध्ये पडले, 50 पैकी जर तुम्हाला 50 पडले आणि सब्जेक्टमध्ये जर 50 पैकी 0 पडले तर तुम्ही असं समजू नका की तुम्ही पास आहात, तुम्ही फेल आहात. तिकडे मिनिमम 20 तुम्हाला पाडावे लागतील, राईट. आणि दोन्हीपैकी एका तुम्हाला 20 पाडावे लागतील आणि दोन्ही मिळून 50. एकदम सिंपल आहे, जास्त कन्फ्युजन करून घेऊ नका. दोन्ही मिळून 50 आणि मिनिमम 20, रिसर्चमध्ये 20 आणि सब्जेक्टमध्ये 20, राईट. आणि क्वालिफिकेशन आता यांनी नवीन क्वालिफिकेशन लावलंय. सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचं, ही solapur university स्टेट युनिव्हर्सिटी आहे आणि जनरली ज्या पुणे युनिव्हर्सिटी झालं, मुंबई युनिव्हर्सिटी असा होम कोटा, होम युनिव्हर्सिटी कोटा नसतो, पण सोलापूर युनिव्हर्सिटीत होम युनिव्हर्सिटी कोटा आहे. तिथे 70% जे ॲडमिशन असतील ते solapur university आणि तिथल्या आसपासचे जे डोमेसाईल आहेत त्यांनाच मिळेल आणि 30% जे आहे ना महाराष्ट्रातल्या अदर युनिव्हर्सिटीसाठी हे असेल, राईट.
आता सब्जेक्ट तर जवळपास सगळे सब्जेक्ट इथे आहे, तुम्ही इथे बघून घेऊ शकता की कुठले कुठले सब्जेक्ट आहेत. इथे सर्व सब्जेक्ट इथे दिलेत. आणि आता आपण ना ते डिटेलमध्ये जे यांचं हे आहे प्रॉस्पेक्टस ते आता चेक. हे बघा इथे सब्जेक्ट तुम्हाला दिसत आहेत. जवळपास सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये जे आहे तर जवळपास 17 सब्जेक्ट आहे, इंटरडिसिप्लिनरीमध्ये 4 आहेत आणि ह्युमॅनिटीजमध्ये जवळपास 13 सब्जेक्ट आहेत आणि नंतर कॉमर्स मॅनेजमेंट, तर असे जवळपास 30 पेक्षा जास्त सब्जेक्टमध्ये व्हॅकन्सी होणार. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, असं समजू नका की तुमच्या सब्जेक्टमध्ये व्हॅकन्सी नाही आहे, पण नंतर या व्हॅकन्सीज वाढतात, राईट. तर आपण हे सर्व नेचर ऑफ क्वेश्चन पेपर तुम्हाला कळलंय, सिलेबस तुम्हाला कळलाय, राईट. आणि आता मी डिटेलमध्ये याच्यात हे बघा विद्यार्थी मित्रांनो, असं तुम्ही काही गोंधळ करू नका की सर आता नवीन याच्यात काय एलिजिबिलिटी वगैरे काय गोष्टी आहेत, तर ते आपण एकदम डिटेलमध्ये इथे बघून घेऊ, राईट. तर त्यात काय असतं, तुम्हाला फक्त एलिजिबिलिटी मी सांगतोय, लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचं MA जे आहे तर ते कंप्लीट झालं असावं किंवा कंप्लीट होईल MA किंवा तुमचा मास्टर प्रोग्राम ॲडमिशनपर्यंत, आणि तुम्हाला मिनिमम 55% मार्क पाहिजे जनरल कॅटेगरीला आणि 50% मार्क पाहिजे रिझर्व्ह कॅटेगरीला, राईट. तर ह्या सर्व आहे. बघा नवीन NEP आपण ज्याला म्हणतो ना, NEP 2020 नुसार त्यांनी काय केलंय, तर हे बघा हे नवीन डिग्रीनुसार काही लोकांची 4 वर्षाची डिग्री असते, काहीचे इंटिग्रेटेड प्रोग्राम आहे, ते सर्व आलेत. सध्या तरी त्यात कोणी होऊ शकत नाही, कारण आता ते इम्प्लिमेंट व्हायलाच 2 वर्ष झाले, त्यामुळे ते काही नाही. फक्त एवढं लक्षात घ्या, तुमचं मास्टर झालं पाहिजे आणि तुम्हाला 55% पाहिजे जनरल कॅटेगरीला, आणि रिलॅक्सेशन आहे आपल्या SC, SC, ST, OBC यांना 5%चं रिलॅक्सेशन आहे, हे लक्षात घ्या, राईट. आणि MPhil ज्यांचं झालंय, candidates who have completed with 55% marks in या पॉईंट स्केलवर, म्हणजे यांना 55% मार्क्स पाहिजे MPhil वाल्यांसाठी, तर ते सुद्धा एलिजिबल आहेत. आता PhDचं मिनिमम ड्युरेशन त्यांनी सांगितलंय 3 वर्ष, ते कधी कधी 4 वर्ष होतं, कधी कधी 5-5 वर्ष होतं, राईट. तर पहिलं म्हणजे काय होईल तुमचं जे आहे, तर प्रोसिजर काय आहे, तर तुम्ही अप्लाय करा, PhD entrance द्या, आणि ज्यांनी PhD entrance नाही आहे, जे एलिजिबल आहेत कशासाठी, तर त्यांना सुद्धा हे अप्लाय करायचं आहे. जे लोक नेट सेट ज्यांनी दिलंय तर त्यांना सुद्धा इथे अप्लाय करायचं आहे, पण त्यांना परीक्षा नसेल, नाही का. तर आणि दुसरी गोष्ट, need not appear but application. हे बघा इथं मी जे सांगतोय, जे लोकांचं नेट सेट झालंय त्यांना काय आहे, त्यांना परीक्षेला बसायची गरज नाहीये, पण त्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागेल, but online application is mandatory, right, त्यांच्यासाठी. आता त्यानंतर काय सांगतायत ते पुढे जाऊन सिलेक्शन कसं होईल, तर आता हे पेटचं स्वरूप मी सांगितले, 50% research methodology, 50% सब्जेक्ट, राईट. तर 50% पासिंग क्रायटेरिया आहे. तर इंटरव्ह्यूसाठी किती, एका सीटसाठी जवळपास 3 म्हणजे 3 475 सीट आहे, 500 धरा, 1,500 लोकांना इंटरव्ह्यूसाठी कॉल येईल, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे जवळपास 5,000 लोकांनी जरी अप्लाय केलं तर जवळपास युनिव्हर्सिटीचा जो रिझल्ट असतो तो 30% लागतो. तर जे लोक पास होतील सर्व लोकांना इंटरव्ह्यूला कॉल येणार आहे. तर माझं तरी मत असं आहे, राईट. आणि नंतर त्यांनी सांगितलंय की इंटरव्ह्यूला जो वेटेज आहे तो 30% आहे आणि तुमच्या पेट स्कोअरला वेटेज जे आहे तर ते 70% आहे. तर त्यामुळं जास्त स्कोअर जर तुमचा असेल तर तुमची सिलेक्शनची पॉसिबिलिटी जी आहे तर जास्त आहे. बाकी याच्यात असं काही नाही आहे, काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला डाऊट असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी 100% जसं सांगितलं की तिथं तुम्हाला रिप्लाय करणार आहे, राईट. बाकी ह्या सर्व गोष्टी आहे ॲडमिशनसाठी त्यांनी सांगितलं, ह्या कॉमन गोष्टी असतात, त्या ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन करताल आणि एकदा तुम्ही पेट पास झाल्यावर ह्या गोष्टींची जी आहे तर ती गरज पडेल, तर त्या सध्या इतक्या महत्त्वाच्या नाहीत. जर तुम्हाला हवे असेल तर त्या तुम्ही वाचून घ्या तिथं, राईट. तर आता आपण बघून घेऊ की हे झालं, डेट वगैरे झालं, सर्व पेपर पॅटर्न पण झाला, राईट. आणि सिलेबस पण आपण बघून घेतला, राईट. तसं पेपरवर हा जो आहे तो कॉमन आहे, मी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे कोर्स उपलब्ध आहे, ज्यांना जॉईन करायचं आहे ते जॉईन करा. फक्त सोलापूर युनिव्हर्सिटीज नाही, आपण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व युनिव्हर्सिटीसाठी प्रिपरेशन देतो, स्पेसिफिक प्रिपरेशन देतो. आणि आपण मी जसं सांगितलं की पासिंगची गॅरंटी जी आहे तर ग्लोबल ऑनलाईनवर दिली जाते. कुणालाही काही डाऊट असेल तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट आहे, ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला सांगितली नाही, तर ही बघा ती पण जी आहे ना इथे असते. ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही जे आहे तर इथे बघा ॲप्लिकेशनची लिंक इथंच दिली आहे, तिथे फक्त अप्लाय करा. मराठीत आणि इंग्लिश दोन्हीमध्ये जे आहे ना हे बघा 5 नंबरचा तो रकाना आहे, तर तिथे तुम्ही अप्लाय करा. इथे क्लिक केलं की तुम्हाला जे आहे ना ते ॲप्लिकेशनच्या लिंकवर घेऊन जातं. तर तो ॲप्लिकेशनची लिंक बघा इथे रजिस्ट्रेशन करायचं, क्लिक करायचं रजिस्ट्रेशनवर, राईट. इथे रजिस्ट्रेशन आहे, लॉग इन आहे. एकदा तुमचं मार्कशीटनुसार नाव वगैरे टाकून इथे रजिस्टर करा आणि हे सेव्ह करून ठेवा. जनरली काय होतं, विद्यार्थी विसरून जातात, ईमेल जो आहे तो स्पॅममध्ये जातो, तर त्या थोडंसं आहे ना थोडीशी काळजी घ्या, ईमेलमध्ये हे सेव्ह करून ठेवा. एकदा इथे अप्लाय केलं की फी तुम्ही भरली की तुम्ही you are ready to go. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं मी सांगितलं की घरून एक्झाम होणार आहे तर जरूर एक्झाम द्या. जरी तुम्ही मुंबईवरनं असाल, कुठेही असाल, देशातल्या कुठल्या देशात किंवा परदेशात असाल तरीसुद्धा या परीक्षेचा फॉर्म तुम्ही भरा. काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, राईट. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत तुम्ही बघितला आहे त्याबद्दल तुमचं आभार. आणि काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. जे नंबर आहे, जसं मी शेवटी सांगितलंय की आपला जो हे नंबर आहे, तिथे तुम्ही परीक्षेसंबंधी काही डाऊट असेल तर फक्त व्यवस्थित मेसेज करा, सर मला हा हा डाऊट आहे, तर तुम्ही व्यवस्थित मेसेज केला तर तुम्हाला जरूर रिप्लाय दिला जाईल. फक्त हाय टाका, हाय टाका, मग पुढे काही बोलायचं नाही, त्याने काही मजा येत नाही, नाही का? आम्हाला पण कळत नाही तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे. तर एखाद्याला कोर्स जॉईन करायचा असला तर सांगा की सर मला सोलापूर युनिव्हर्सिटीचा कोर्स जॉईन करायचा आहे, डिटेल द्या, तर डिटेल दिली जाईल. काहींना दुसरे काही डाऊट असेल तर आम्ही पर्सनली मेसेजवर पण तुम्हाला रिप्लाय करतो, right? So all right students, have good time.